देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा विराजमान होण्याचा निर्धार देशातील एकशे चाळीस कोटी जनतेने घेतलेला आहे. यामध्ये आपला खारीचा वाटा हवा असेल तर यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आतापासून कामाला लागा, असे आवाहन akola जिल्हा पालकमंत्री व राज्याचे महसूल पशुसंवर्धन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. बाळापूर रोड येथे आयोजित भारतीय जनता पार्टी akola महानगर जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीच्या बैठकीत ते बोलत होते. तसेच हेल्मेट सक्ती करणार नाही, या संदर्भात पोलीस प्रशासनाला आदेश देण्यात येणार आहे, असे अभिवचन त्यांनी दिले. या संदर्भात आमदार रणधीर सावरकर यांनी लक्ष वेधून ज्या भागात ॲक्सिडेंट होतात त्या भागाचा विश्लेषण करून त्या भागात हेल्मेटचा सक्ती करण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी विखे पाटील म्हणाले, अकोल्यात बासष्ट टक्केपेक्षा जास्त मत मिळण्याच्या दृष्टीने कामाला लागा असे आवाहन केले. प्रभू रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा सोहळा जिल्ह्यात मोठ्या उत्साहाने साजरा करा. देशभरातील लोक साजरा करत असताना भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा मागे राहणार नाही, असं त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी सोशल मीडियाचा महत्त्व, प्रिंट मीडियाचं महत्त्व तसेच वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी मार्गदर्शन केले. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बाळापूर रोडवरील तुषार सेलिब्रेशन येथे भाजपचा कार्यकारिणी मेळावा संपन्न झाला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.